थंबनेलवरनं तुम्हाला नक्कीच समजलं असेल की आपण आलेलो आहोत चतुर्शिंगीला. तर चतुर्शिंगी मातेच्या पाया पडायला. तर एक चतुर्शिंगीची खूप अशी नाही का माझ्या आठवणीत राहिल्याची एक गोष्ट आहे, ती म्हणजे लहान असताना मी चतुर्शिंगीला हरवलेले. तर काय झालं, आम्ही फॅमिली पूर्ण दर्शनासाठी आलेलो. नवरात्र होती आणि आम्ही दहा वाजता निघालेलो, पण आमचं दर्शन दोन वाजता असं रात्री झालं आणि दर्शन होऊन आम्ही खाली उतरलो. तर स्टॉल लागलेले, ते स्टॉलवरती आता तर पाऊस स्टॉल बंद आहेत, पण तेव्हा स्टॉल लागलेले, लहान मुलांची खेळणी वगैरे अशी लावलेली. तर असं बघता बघता नाही का पूर्ण फॅमिली निघून गेली आणि मी तिथेच राहिले. तर ती खूप एक अशी आठवण माझ्या डोक्यातनं जात नाही आहे. तर चला पाहूया पुढील प्रमाणे व्हिडिओ. तर व्हिडिओ सुरू होतो इथून. तर नमस्कार, स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलवरती MrsFauji Varsha Nalawade. तर इथे आता आम्ही चतुर्शिंगीला निघालेलो. बाहेर पाहताय तुम्ही, खूप खूप प्रचंड पाऊस असं पडत होता आणि आम्ही घरातनं निघालो ना तेव्हा बिलकुल पण पाऊस नव्हता. आणि जसं रिक्षातनं आम्ही निघालो आणि पाचच मिनिटांनी एवढा पाऊस सुरू झाला की विचारू नका. आणि त्या गडबडीमध्ये आम्ही काय झालं, छत्री आणायला विसरलो. मी आणि आईने छत्रीच नाही घेतली, पण मम्मीनी एक छत्री घेतलेली. तर इथे मी आणि आता सांगाय तुम्हाला विसरले, तर इथे चतुर्शिंगीला जाण्यासाठी मी, मम्मी आणि माझ्या सासूबाई, तर आम्ही अशा तिघीजणी निघालेलो. तर ह्यांचं काहीतरी बोलणं चाललेलं. तर आम्हाला खूप ट्रॅफिक लागली, त्याच्यामुळं आम्हाला जायला तरी मॅक्झिमम एक तासभर लागला. नाहीतर जर बघायला गेलं तर मॅक्झिमम तरी आपण बावीस तेवीस मिनटामध्ये आमच्या घरापासून चतुर्शिंगीला आपण पोचू शकतो. पण ट्रॅफिक लागल्यामुळं आम्हाला सव्वा तास तरी लागलेला आणि त्यात पाऊस पण भरपूर होता. तर इथे आपण मंदिरामध्ये पोचलेलो आहोत. तर पाहताय तुम्ही भरपूर भरपूर पाऊस आहे आणि त्यातमध्ये छत्री एकच होते. पण काय झालं, आम्ही जिथे आपलं जे ओटीचं जे व हे घेतो ना, थाली वगैरे घेतो ना, तर त्या काकाने आम्हाला एक छत्री दिली. तर सांगते चला. तर इथे आम्ही ओटीची थाली बघायला आलेलो. तर इथे आईना साडीचं बघायचं होतं, कारण की आईने नवस केलेला, तो नवस आईंचा फेडायचा राहिलेला. तर इथे मम्मीनी पण साडीच घेतली ओटीची. तर मी माझा आणि आईंचा तर सेमच म्हणा, पण तरी पण आपण असंच कसं जायचं, देवाला आलो आहे म्हणून मी आपली पीस आणि नारळाची ओटी घेतली. तर इथनं आता आम्हाला निघायचं होतं वरती, पण पाऊस एवढा होता की आता एका छत्रीमध्ये आम्ही तिघी कशी जाणार. मग त्या काकांना आम्ही रिक्वेस्ट केली की एक छत्री आहे का, मग त्यांनी दिलं. तर त्यांनी दिली, तर ही पिंक कलरची छत्री दिली, ती सेम माझ्या साडीला मॅच होती. तर म्हटले की आता एका छत्रीमध्ये मी आणि आई ॲडजस्ट होऊ शकत नाही, कारण की आपल्याला पायऱ्यांवरून वरती जायचं होतं. असं पण नाही की नॉर्मल जर असता रोड तर ठीक होतं, पण एक तर त्याच्यामध्ये थाली होत्या आणि त्याच्यामध्ये पाऊस पडत होता आणि प्लस मग त्याच्यामधनं साडी पण आवरून कसं जायचं समजत नव्हतं. तर मी आईना म्हणले की ही छत्री तुम्ही घ्या आणि मम्मीने एक घ्या, मी चा पावसातनं भिजत होते. त्या दोघी नाहीच म्हणल्या, पण म्हणले की नाही तेच म्हणले ठीक आहे, कारण की दोघी दोघींना चालायला जमणार नाही बिलकुल पण. मग तिथून आम्ही निघालो.
तर इथे पाहू शकताय तुम्ही, मला बिलकुल पण कॅरी करता येत नव्हतं. तर मग आता मी छत्री आईना आणि एक मम्मीला दिली, दोघींना पण. आणि पाऊस तर लागत होता, असंही छत्रीतनं पाऊस म्हणजे पूर्ण खालना साडी भिजतच होती. तर म्हटलं की ठीक आहे, जर मातेच्या मन मनात जर असेल की मी भिजूनच दर्शन घ्यावं तर तसं. तर इथे गणपतीचं मंदिर आहे, तर आपल्याला जाताना इथे मंदिरात जायचंच आहे, तर मी तुम्हाला दाखवेलच. तर इथे एक ना मांजर बसलेली, त्याला थंडी वाजत होती का माहिती नाही, तर मी जाताना दाखवेल तुम्हाला नक्कीच. तर इथे पाहू शकताय भरपूर बायका, आज मंगळवार होता, ओटी भरायला भरपूर बायका येत होत्या, पण पावसामुळं काही बायका खालीच थांबत होत्या, तर काही बायका हळूहळू येत होत्या जिथं थांबण्यासारखी जागा होता. इथे गणपतीचं मंदिर आहे ना, तिथे भरपूर बायका थांबलेल्या, कारण की पाऊसच भरपूर होता. पण एक तर आम्हाला थांबायला टाईम नव्हता, कारण की आर्यनची स्कूल जर सुटली असते ना तर परत मग व्हॅन आली असती. मग त्यापेक्षा आम्ही म्हणलो की ठीक आहे, असं तर असं म्हणले, कधीतरी पावसात भिजायची मजा पण वेगळीच आहे. आणि त्यामध्ये देवाच्या दर्शनासाठी तर मग तर काय चांगलंच आहे म्हणले. तर चला आम्ही निघालो इथनं. तर इथे मला ना जे सी बी बघून मी खरंच शॉक झाले की जे सी बी वर कसं काय चढला. नंतर मग जेव्हा दर्शनाला आम्ही वर गेलो ना, तर मी वरनं बघितलं, तेव्हा मॅ त्यांनी सांगितलं की मोबाईल अलाउड नाही आहे, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. तर वरनं बघितल्यावर समजलं की तिकडच्या साईडनी रोड आहे. हे जे काम बीम वर सुरू आहे ना, तर हां अजून एक सांगायचं राहिलं की वर मंदिराचं काम सुरू आहे. मंदिर खूप असं मोठं असं प्रशस्त मंदिर करणार आहेत, तर काम सुरूच आहे भरपूर. मला असं वाटते वर्ष दोन जास्त वर्ष झाले असेल काम सुरूच आहे त्यांचं. तर इथे काय झालं, मम्मी पुढे गेलेली, आईंना जास्त चढवत नव्हतं पटापट, तर त्यांची थाली मीच घेतलेली आणि म्हणून मी त्यांच्या मागे थांबलेले. पण काय झालं, शूट व्हिडिओ काढता काढता मी झ ग्रिलच्या त्या साईडने आले आणि आई होते ह्या साईडने. नंतर मग मी पुढे जाऊन ग्रिलच्या आतून जाऊन मग तिकडे गेले. तर हा मंदिराचं काम सुरू आहे, खूप मोठं मंदिर होतं आहे. तर इथे आईना खूप दम लागलेला, त्या हळूहळू चढत होत्या. तर म्हणले चढा आता, आलेलं म्हणले थोडंच राहिलेलं बाकी. तरी पण त्यांची थाली मी घेतलेली, कारण की त्यांना मग साडी वगैरे पकडून चालवा चालता येत नव्हतं. तर इथे जे असतात ना रिबीन असतात ना देवाच्या, ते इथे बांधल्या जातात. पण आम्हाला पावसामुळं नाही भेटल्या त्या, तर आम्ही डायरेक्टली थालीमध्ये चेक केलं, ते म्हणले की नाही आता नाही. तर इथे ना व्हिडिओ काढून देत नव्हते, तरी पण देवी मातेचं मी थोडंसं एक सेकंड का नाही होईना तुमच्यासाठी की माझ्यासाठी आठवण म्हणून घेतलं, कारण की ती व्हिडिओ तिथली भेटत बिलकुल नाही. तर तरी देखील थोडीशी घेतली. तर ती त्याच्यानंतर मोबाईल अलाउड नव्हता वरती. आम्ही भरपूर छान अशी ओटी वगैरे मस्त भरलं आणि तिथे थोडा वेळ बसलो आम्ही आणि मग आलो गणपतीच्या मंदिराच्या इथे. जसं मी मगाशी तुम्हाला म्हणलेले गणपतीच्या मंदिराच्या इथे. तर हे बघा, खूप खूप शांतता होती तिथे. तर इथे काय झालं, अचानक माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्यावर एवढा पाऊस होता की मला टचच करता येत नव्हतं. तर मी इथे मम्मीने मला कॉटनचा रुमाल दिला, तर मी इथे म्हणले कॅमेरा वगैरे आणि त्याचे ग्लास वगैरे पुसून काढलं मी तेवढ्यात. तर इथून आम्ही निघालो खाली.
बसलो कारण की पाऊस भरपूर होता. तर इथनं आम्ही लगेच निघालो, कारण की रिक्षा आलेली आमची. तर मध्ये मी डायरेक्टली खालचंच दाखवलं, कारण की मोबाईल अलाउड नव्हता, म्हणून मग ह्या दोघींची ताटं वगैरे घेऊन मी तशीच निघाले.
तर इथून निघाल्याच्या नंतर आम्ही आता तिथे अगरबत्ती वगैरे घ्यायला मी जाणार आहे. तर चला तुम्हाला पुढील प्रमाणे दाखवते.
नाही नाही, सावकाश चपल्या सरकतील. आली वाटते आई, रिक्षा आली, तीच आहे वाटते रिक्षा. रिक्षा आली, चला. भिजली मी बघा. पायऱ्या लय घसरगुंडे, नीट चाला. आधी खायचे वगैरे स्टॉल भरपूर असायचे असायचे म्हणजे असतील पण आता उन्हात ना, है ना मम्मी?
तर इथे आई त्यांची स्टोरी सांगतायत. त्या म्हणजे आधी बायका बायका इथे पाया पडायला यायच्या नवरात्रीला वगैरे, तर सगळ्या येऊन कशा एन्जॉय करायच्या, कुठं थांबायच्या, कुठे कोणत्या खाण्याच्या स्टॉलवर थांबायच्या. तर मम्मी पण सांगत होते की हो आम्ही पण यायचो, आम्ही सगळी फॅमिली यायचो, तर आम्ही ह्या स्टॉलवर थांबायचो, तिथं थांबायचो. तर त्या दोघींचं सुरूच होतं. तर मी माझं शूट करत होते, कारण की म्हणले परत आता कधी येईल येणं होईल माहिती नाही, म्हणले तर आपलं आपलं शूट करावं. आता पुढे जाऊन आम्हाला ते ताटं पण द्यायचे होते, पैसे पण द्यायचे होते, तर तिथं जाऊन मला अगरबत्त्या घ्यायच्या होत्या. तर चला रिक्षा पण आलेली, म्हणले चला घाई घाई, कारण की पाऊस खूपच जोरात सुरू होता. तिथे नवरात्रीला ना म्हणजे पाय ठेवायला पण जागा नसते, एवढी गर्दी एवढी गर्दी असते ना, प्रचंड गर्दी असते.
चला, प्रसादी घ्यायची नाही आपल्याला. वा, फुलं बघा किती सुंदर आहे. कुठल्या स्टॉलवर स्टॉल आहे? तुमच्या हिशोबाने असं कोणता छान वास आहे की हा खूप लावल्यावरती एकदम?
हो ना, कस्तुरी आमची बेस्ट सेलिंग आहे. ही जी आहे ना स्टिक मध्ये, ही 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 आमची बेस्ट सेलिंग आहे.
हा, तुमची आहे का?
हो,
हं. बरोबर. कितीला हे? हंड्रेड रुपीज.
शंभरला. हम्म.
आणि अगरबत्तीमध्ये डेली वेअरला पण वापरू शकतो अशी.
ही हो, ही ही आमची बेस्ट सेलिंग. यामध्ये फुलांचे पाच येतील, लव्हेंडर, केवडा, गुलाब.
वास छान आहे.
खूप छान लॉंग लास्टिंग, भिजल्यावरही राहतो, मंद सुगंध.
आणि ही लोबान आहे ना?
ही लोबान हवनाची नॅचरल आहे ती एकदम.
ह्याच्याहून अजून कोणती चांगली आहे? हे जर आता
ही एक ही ही निशिगंधा, ही पण खूप छान आहे. असं हे जळाल्यावर खूप छान येतो सुगंध, विझल्यावरही राहतो. मोगरा आहे, मग केवडा आहे, असं सगळे वेगळे वेगळे आहे. त्यामध्ये पण हे गोल्ड चंदन पण खूप छान आहे, प्युअर चंदनाची.
वास येतो.
हो, दाखवू का तुम्हाला सुगंध?
हं, दाखव.
आणि कसला पाऊस आज.
हा ना, बघा ना किती
जळाल्यावर खूप छान येईल त्याचा सुगंध.
चंदनासारखं ना.
हा हा, प्रॉपर चंदन.
आणि कस्तुरी अगरबत्ती आहे.
कस्तुरी आहे ना अगरबत्ती.
हं, मस्त आहे. ही आहे, ही एकदम मला
हम्म. साम्राणी तो हा राळेचा, हा कोन मध्ये आहे, मिक्स मध्ये. त्यामध्ये चंदन, लव्हेंडर, गुलाब, मोगरा.
ह्याचा आपलं नाही का खडा धुपासारखा हवा येतं, खडा धुपासारखा वास येतो सेम.
हवन हवन. हा हो हो हो, सेम सेम. म्हणजे हा राळेचाच आहे. ही राळ आहे ना,
हम्म.
हा राळेचा. त्याच्यामध्ये ही उदबत्ती पण आहे राळेची.
ही का?
हो, ही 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 लोबांची.
ही का लोबांची? यस, ठीक आहे. हा एकदम मला. मम्मी अगरबत्ती घेते तू? हम्म.
काय येतं?
अगरबत्ती
चांगली वाशिक आहे का?
आई ना बोलो. <laughs> मलाच गेलं.
आहे आहे तिथेच प्रॉपर्टी. ही वाशिक आहे चांगली. हम्म हम्म, खूप छान आहे ती.
हा छान आहेत,
ही एक मिक्स मध्ये पण छान आहे.
क्वांटिटी पण छान आहे.
पारिजातचं आहे, फुलांचं. होम डिलिव्हरी पण होते. माझा नंबर आहे, पुण्याच्या बाहेरही होईल.
ऑन ऑन छान आहे ना उलट.
होऊन जाईल. डायरेक्ट मला कॉल करा. बऱ्याच ठिकाणी जातात माझे.
आता प्रसादी घ्यायला आली, दाखवते मी. हम्म, द्या अजून तीन द्या आणि ह्यातलं एक द्या.
ही गुळाचा पेढा आहे.
गुळाचं आहे का?
गुळाचा प्युअर पण सेंद्रिय गुळाचा,
बघू, दाखवा थोडंसं.
एकदम प्युअर आहे.
हम्म. हम्म, ठीक आहे, चला द्या. आणि हा एक द्या.
तर इथे आता फायनली आम्ही निघालो घरी. रिक्षा पण आलेली आहे आणि सगळं घेऊन झालेलं आहे. तर पाऊस एवढा पडत होता की विचारू नका. आणि जसं रिक्षा सुरू झाली ना तसं वाऱ्याने मला थंडी वाजायला लागली, कारण की पूर्ण भिजलेले मी. तर म्हटलं की चला आता घरी गेल्यावरती चेंज करता येईल, पण तोपर्यंत तासाभराचा प्रवास होता. तर तासाभरामध्ये एवढं थंडी वाजत होती ना की विचारू नका. तर इथे आता तुम्हाला दाखवते मी. हे बघा पूर्ण पाणी वरती आलंय. एवढं पाणी कधीच वरती येत नाही, बिलकुल दिसत पण नाही. ब- बोलायला जर गेलं ना तर पाणी दिसत पण नाही पुलावरून. तर परफेक्ट पाणी दिसतं, एवढं वर पाणी आलेलं आहे. तर इथे आता आम्ही प्रॉपर पुण्यामध्ये आहे. तर हे पहा, खूप छान अशी डिझाईन केली आहे आणि ह्याच्यामध्ये रात्री ना लाईटी लागतात, एकेका खांबाला लाईटी असतात. त्या मुलाचं जेव्हा रात्र होतं ना असं, तर वेगळी डिझाईन दिसते.
तर इथे बघा किती गर्दी आहे भरपूर पावसामध्ये. तर हे स्पॉट आहे ते नाही, तर इथे भरपूर अशा कपडे वगैरे संध्याकाळचे ना पाचच्या नंतर तुम्ही जर शॉपिंगला याल ना, रोडवरती जागा नसते, एवढे शॉपिंगसाठी हे असतं, पूर्ण फुल असतं. तर इथे भरपूर तर आम्ही येतो. तर इथे आता आमच्या चौकात आम्ही आलेलो आहे घराजवळ. तिथं आल्यावर डायरेक्ट मी आता शूट घेतलं. तर इथे घरी आल्याच्या नंतर गुड्डीचा फोन आलेला व्हिडिओ कॉलवरती, मामा मावशी आणि गुड्डी आणि मी. तर इथे ना आमच्या गावी पूर पूर आला, म्हणजे पुलावरनं पूर्ण पाणी जायला लागलं. तर ती दाखवत होती व्हिडिओ कॉलवरती, पण ॲक्च्युली ते क्लिअर तुम्हाला दिसत नसेल मे बी, पण जितकं दिसेल तितकं मी दाखवते. तर महाड आहे बघा, पूर्ण म्हणजे पूल दिसतच नाहीये, एवढा पाणी वरती येऊन सुद्धा पूर्ण बाजारपेठमध्ये सगळ्यांच्या जे खाली राहतात ना घरामध्ये पाणी शिरलं, आणि जे असे फ्लॅटमध्ये वगैरे राहतात ना पूर्ण पार्किंग पाण्याने भरली आहे, एवढं पाणी शिरलेलं. तर हे क्लिप मी घेतली आहे घरी आल्याच्या नंतर, खूप टायमानंतर घरी येऊन चेंज वगैरे केल्याच्या नंतर ही क्लिप घेतली आहे. तर त्याच्या आधी आपण थोडं अजून बघू. तर इथे मी आलेले आर्यनची वाट बघत होते, मी आणि मम्मी स्कूलमधनं येणार होते. साईचा आणि साईचा छोटा आणि आमचा आर्यन एकाच स्कूलमध्ये, आर्मी स्कूलमध्ये, तर दोघं एकसाथच येतात. तर त्यांचीच वाट बघत होतो. फायनल त्यांची व्हॅन आली. तर हे बघा, तर इथे आर्यन आणि पिनू, म्हणजे आम्ही त्याला पिनू म्हणतो छोट्याला, तर हा पिनू आहे. तर हे एकाच ह्याच्यामध्ये बसलेले. तर मम्मीने आम्ही प्रसादी आणलेली, तर त्याला खूप असं आवड वाटते. तर मम्मीने त्याला खाऊ दिलं ना, किती खुश झाला बघा तो. तो तिथंच फोडत होता. तर मम्मी म्हणले नाही घरी जाऊन खायचं. तर आर्यन सांगत होता की मम्मा पाऊस येत होता ना, मग आमची गाडी थांबलेली, तर त्याचं काहीतरी सांगणं सुरू होतं.
आम्ही घरी आलोय आता. माझा अवतार पाहिला असेल तुम्ही, खूप भिजली आहे मी. तर आता पहिलं साडी हे करते, चेंज करते, कारण की लय ओली झाली, थंडी वाजायला लागली, हवा लागली तशी. तर चला, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ फक्त एवढाच येईल मंदिराचा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका बिलकुल पण.